नमस्कार मैत्रिणींनो, मी Neha Madik, Arpita tailor and classes. ह्या बघा, आता आपल्याकडे नवीन पर्सेस आलेले आहेत. ह्या पर्सेस 13 बाय 11 इंचेस आहे, 2 इंचेचा बेस आहे. ही पर्स तुम्हाला जर कुठे बाहेर जाण्यासाठी जायचं असेल एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी, तर ह्याच्यात आरामात 1-2 दिवसाचं सामान कॅरी होऊ शकतं, म्हणजे सामावू शकतं. तसेच ह्या पर्सेस तुम्ही रिटर्न गिफ्ट्स म्हणून पण देऊ शकता. ह्या पर्स तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही दिलेल्या नंबरावर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मला एवढं काही व्हिडिओ बनवता येत नाहीत, तरी पण मी ही प्रयत्न करते, कारण की मला हा माझा व्यवसाय लोकांपुढे आणायचा आहे. त्याच्यामुळे माझा हा छोटासा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे प्लीज मला लाईक, शेअर, लाईक, सबस्क्रायबर नाही करा किंवा ते काय म्हणतात ते शेअर करा. मला अजून ह्याच्यातले काही ज्ञान नाही आहे, त्याच्यामुळे मला जेवढं येतं आहे तेवढं मी ट्राय करते व शिकायचा प्रयत्न करते, जेणेकरून माझा व्यवसाय तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्हालाही अशा छान छान रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुम्हाला स्वतःसाठी माझे प्रोडक्ट पाहिजे असतील तर मिळतील. हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ नक्की शेअर करा व सबस्क्रायझर करा, जेणेकरून माझे सबस्क्रायझर वाढले तर मला इतरही तुम्हाला ज्ञान देता येईल. धन्यवाद.